एकोणीसशे बेचाळीसमध्ये महात्मा गांधींनी चले जाव चळवळ मुंबईला आझाद मैदानावर सांगितलं की जसे इंग्रज आले तसे चालले जा, आणि जनतेला सांगितलं करो या मरो. मग तिथून ते काय झालं की सगळे पुराणी जेलमध्ये टाकले इंग्रजांना आणि खेडोपाडी सगळं मग आंदोलन सुरू झालं, सत्याग्रह सुरू झाले. तर सत्याग्रह सुरू झाल्याने आम्ही काय करायचे की पोरं आम्ही शाळेतले होतो, अण्णाराव टाकळगव्हाणकर, नाना दळवी अशी दहा दहा वीस लोक पोरं, तर रात्रीच्या झेंडे लावायचे तिरंगी, त्याच्यावर पोलीस स्टेशन, कचेऱ्या, जे काय सरकारी कार्यालय त्याच्यावर रात्री बारा एकला जाऊन झेंडे लावायचे. तर एक दिवस आम्हाला धरलं, धरल्यावर पोलीस स्टेशनमध्ये नेलं, मारलं आम्हाला, कोर्टात उभं केलं. कोर्टात उभं केल्यावर ते हैदराबादचे नवाब होते मुसर लोक, ते बोले बच्चे की छोड दो बोले इनको, ये स्कूल के बच्चे है बोले. मग आम्ही काय ते आम्ही शेर झालो. मग सत्याग्रह सुरू झाले शहरानं, मग आम्ही नारे लावायचे आणि पोलीसवाले आले की पळून जायचे. झालं. पुढचा काळ असा झाला की खूप आंदोलन झाले, सत्याग्रह झाले, लोक जेलमध्ये गेले. आता घाबरला इंग्रज आणि एकोणीसशे सत्ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळालं भारताला. पुन्हा मग निजामानं काय झालं, स्वातंत्र्य मिळाल्यावर इंग्रजानं कांडी केली. त्या इंग त्याला सांगितलं, आपल्या इथं बावन्न रजवाडे होते, त्याला सांगितलं ज्याला इच्छुक इच्छा असली ते भारतामध्ये शालीन व्हा.
स्वतंत्र, हां, स्वतंत्र भारत.
तर काही निजाम, काश्मीरचा राजा, आणखी एक दोन राज्य असे स्वतंत्र झाले. मग आपण हैदराबाद मुक्ती संग्राम, स्वामी रामानंद तीर्थ, ते पुराणी त्याने वाटाघाटी सुरू केल्या, ते काही निजाम ऐकला नाही. मग कासम रजवी त्यांनी काय केलं, रजाकारी एक फौज तयार केली. मग आपले सत्याग्रह सुरू झाले, मोठे मंडळी. सत्याग्रह सुरू झाल्यावर मग तरी निजाम ऐकेना. मग म्हणले जंगल सत्याग्रह सुरू झाले. जंगल म्हणजे चिंचेची झाडं तोडायची, मोहाची झाडं तोडायची, सरकारी मालकी त्याच्यावर होती, त्याच्यावर सरकारला खूप मोठं उत्पन्न होतं. ते झालं. मग वॉरंटी झाली आमच्यावर, आम्ही लोकांना ते भाग घेतला जंगल सत्याग्रहात.
मग रेल्वे पाड, शेतीत झाडं तोड. नाही, आम्ही शाळेत असतानाच आम्हाला ते सगळं महात्मा गांधीचं ते हे ऐकलं, करो या मरो आणि चले जाओ चळवळ. त्याच्यात सगळ्याला भारतामध्ये सगळ्या माणसाला असं प्रत्येक व्यक्तीला वाटतं की बा स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे, तर प्रत्येक माणूस पेटून उठला होता, असं होतं. पुढे जंगल सत्याग्रह झाले, मग वॉरंट निघाली आमच्यावर. वॉरंट निघाल्यावर आम्ही काय केलं की सगळे हैदराबादच्या भोवताल हिंदू सेंटरमध्ये सगळे लोक जमले आणि मग सत सशस्त्र लढा सुरू केला. वल्लभभाई पाटलानं आम्हाला शस्त्र दिले. बर्डीच्या किल्ल्यामध्ये ट्रेनिंग झालं तीन महिन्याचं.
कुठे?
बर्डीच्या किल्ला नागपूर, तिथं तीन महिन्यात ट्रेनिंग, बॉम्ब कसे फोडावं, कसे पळावं, बरं रायफल कशी चालवावं, शस्त्र दिले.
बरं, नागपूरला.
आणि आम्ही एक वर्षभर, एक वर्ष एक महिना तीन दिवस आम्ही निजामाशी झडलो झगडलो. कॅम्पवर इथं कळमनुरी तालुक्यात दीपाजी पाटील मग प्रमुख शेंबाळ पिंपरी, आणि आपले वसमतचे बापूराव शिंदे ते मुख्य, त्याचा होता दगड धानोऱ्याला कॅम्प, आणि आपला जिल्ह्याचा होता वाशिमला विनायकराव चारठाणकर, गंगाप्रसादजी अग्रवाल हे आपल्या वाशिमला जिल्ह्याचा, आणि लोणीला आणि हिंगोलीचा होता व्याडला चंद्रकांत पाटील, बाबूराव जामकर ही मंडळी तिथं बरं काय, ते सैनिक सगळे असे सगळ्या तालुक तालुक्याचे कॅम्प होते.
कुठे होता तो कॅम्प? बरं, बापूराव शिंदे. हां हां, दगड.
आम्ही रेल्वे पाडली. नांदापूर आणि धामणीच्या स्टेशनमध्ये एक वल होता, असा असा वाकडा कल होता, तिथं न दिसलं पाहिजे, तर ते एक रूल काढला आणि त्याच्यामध्ये अण्णाराव टाकळगावकर, नांदापूर पेंटर आपले बापूराव पेंटर, भोसले आपले, आणि एक स्वामी होता, अच्छा मी एक, असे चार पाच लोक आम्ही होतो.
बापूराव पेंटर.
रात्री बारा एक वाजता केलं. सकाळी रेल्वे आली, ती रेल्वे पडली, पडल्यावर इंजिन पडलं, माल डब्बा आणि पॅसेंजर उतरला, काही लोकांना जखमी झाले. मग ते मिलिटरी आली, ते मग सुरू झालं धरपकड, त्या गँग लोकायला पकडून नेलं. मग ते आम्ही काहीतरी समजलं त्याला, आम्ही फरार झालो. मग ते ते पुढे कॅम्प सुरू झाले, शेवाळपूरला निघून गेलो आम्ही. क्रांतिकारक सतत लढ्या सुरू झाला, मग त्याच्यामध्ये भाग घेतला. मग पुढे काय झालं की लोक गावाचे गाव वस पडले आणि विदर्भात गेले. आपल्या तालुक्यातले बेचाळीस गाव बेचिराग झालते. एक वर्षे पेरणी, शेतातली पेरणी झाली नाही. वस पडले गाव म्हणजे एकही बेचाळीस गावामध्ये एकही माणूस राहिला नाही.
होता बा
आजेगावच्या संग्राम आम्ही ज्यावेळेला तिथं ॲक्शन घेतलं त्यावेळेला आपले वसमतचे काही निवडक सैनिक, आपले शेमाळपूरचे निवडक सैनिक, त्याच्यात मी बी होतो.
बरं.
मिलिटरीवर तिथं मिलिटरी होती आजेगावला, तर ते होते याच्यावर गडीवर होते.
कुठे? अजेगावला का?
तर आम्ही रात्री गेलो, आम्हाला वाटलं त्याच्यावर हमला करायचा, पण ते हुशार झाले, गोळीबार सुरू झाला. मग त्याच्यामध्ये पोलिशन भराचे घंटाभर गोळीबार झाला इकून तिकून, त्याच्यामध्ये बैरजी जखमी झाला आणि जास्त बैरजीला मार लागला तर आम्ही बाबूराव जामकर पैलवान होता, त्यांनी पाठीवर आम रात्री रिसोडला नेलं. रिसोडून एक वाह वाहन करून वाशिमला दवाखान्यात नेता तर त्याचा जीव गेला. तिथं प्रत्येक माणसाला हैदराबाद संस्थांच्या असं वाटतं की स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे म्हणून सगळे उठले आणि या कारणाची गोष्ट कोणाला काही सांगित नव्हते. आम्ही हिंगोलीला त्या काळात आमच्यावर वॉरंट असताना शेंबळा पिंपरीहून आणणाराहून मी एक दोन वेळ हिंगोलीला आलो. नाना दळवी याच्यात राहत होता रिसाल्यात, तर नाना दळवी सी I डीचं काम करत होता, आम्हाला भाकरी पुरवणं, बातम्या देणं. तर तिथं आम्ही एक दोन दिवस राहिलो तरी पता लागत नव्हता पोलीसला, कोणी कोणाला सांगितलं नव्हतं. इतकी म्हणजे प्रामाणिक लोक त्यावेळेला होते. प्रत्येक माणसाची इच्छा होती की आम्हाला स्वातंत्र्य मिळालंच पाहिजेत आणि प्रत्येक माणूस पेटून उठला होता आणि आम्हाला भाकरी पुरवायचे, बातम्या पुरवायचे, सगळी मदत करायचे, पैसा द्यायचे, असं होतं ना. हां, त्या त्या दिवशी आम्ही ज्या वेळेला मिलिटरीला ॲक्शन घ्यायचं तेरा सप्टेंबर बरं काय, तर आम्ही व्याडला होतो.
हां, करा.
मी, अण्णाराव असे काही लोक होतो. तर ते मिलिटरीला समजलं की आम्हाला मिलिटरीला नाही आली, पाणी झोजो पडायले. मिलिटरीची गाडी आली, एक मिलिटरीचा अधिकारी आला आणि पाणी पडायले. आम्हाला रात्री जवळजवळ आठ वाजता गाडीत बसवलं आणि ते त्यावेळेला पूल नव्हते, फरच्या होत्या, त्या पाण्यातून गाडी चालायची. मग वाशिमला आणलं, तिथून मिलिटरीनं त्या तयार केला, वाटाडे म्हणून संघ घेतलं. पहिला हमला केला कनेरगाव, राजगाव पलीकडलं गाव आहे, तिथून मिलिटरी आम्ही आलो. राजगाव तिथून मारा केला आणि तिथून ते रजाकार काही मेले, काही पळून गेले. मग तिथून पुढे मी सरकलो, सरकल्यावर इथं बळसोंडच्या इथं मिलिटरी काही ते खडवं आहे, तिथं त्यांनी काही मिलिटरीचे रजाकार काही लोक खंदक केले होते असे, त्याच्यात बसले होते मिलिटरीवाले. मग तिथं गोळीबार झाला, त्याला मारून टाकलं, काही पळाले काही. मग हिंगोला आलो सरळ, हिंगोला काही नाही झालं. असं चौकूनच असं झालं.
बरं
चौकून आपल्या हैदराबादचे मुक्तीसंग्रामचे लोकांना मदत केली माहिती वाट वाटाणे म्हणून.
बरं.
आम्हीच नाही, सगळ्या ठिकाणी. त्या काळामध्ये आपल्या इथं सत्य समाजाचे प्रमुख म्हणून हनुमंतराव दांडेगावकर होते, जे सध्याचे आपले आपले वसमतचे हे ना होतं काय त्याचं नाव, जे पण दांडेगावकराचे आजोबा, ते आपले मुख्य होते.
हो, जयप्रकाश दांडेगाव. बरं बरं.
तर आम्ही त्या काळामध्ये ज्या आपल्या जुन्या रूढी लोकांना पटवून सांगायचे की हे काही बरोबर नाही बरं. ते आम्ही आम्ही पहिलेपासूनच विद्यार्थी असतानाच आम्ही शाहू आंबेडकर विचाराचे लोक होतो. आंबेडकरच्या सभेला आम्ही दोन तीन वेळ सभेला आम्ही ऐकली. आम्ही अण्णाराव, मी, आपलं नाना दळवी, आपले नारायण करंडे, असे चार लोक आम्ही इथून निघालो. तेव्हा नाही नाही एस टी कशाच्या एस टी काय आलं, पायी निघालो, पायी निघालो, भाकरी नाही, खिशात पैसा नाही.
कशाने, एस टीने गेले का कशाने गेले? हां हां हां
इथून पायी जा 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 गेलो अर्धापूरला. अर्धापूरला एका मारुतीच्या मंदिरावर रात्री झोपलो. एक म्हातारा आला, म्हणला अरे बाबा, ते दर्शनाला मारुती, अरे बाबा काहून झोपले तुम्ही? त्यानं पाहिलं हे व्याकुळ झालेत पोरं, कुठले आहात तुम्ही, असा कुठे जायचं आहे? आम्हाला नांदेडला जायचं आहे ते अधिवेशनला. बरं म्हणले तुम्ही कुठं कुठून जेवले काय काय नाही. त्याने घरी नेलं, आम्हाला जेवू घातलं, घरी झोपिलं त्याच्या बैठकीत. आणि पहाटे आम्हाला भाकरी बांधून दिल्या त्यांनी आणि आम्ही नांदेडला गेलो.
हां हां
<laughs> तिथं गेल्यावर तिथं बोर्डिंग होती मराठा, तिथं थांबलो.
हां
थांबल्यावर मग त्यात पंजाबरावनं सांगितलं की तुम्ही ओबीसी लावा. आणि त्यांनी काय केले, शाळा काढल्या आणि इंग्रजाला सांगितलं की मी आम्ही मागासले लोक हो, कुणबी हो, शेतकरी हो, गरीब हो, तर आम्हाला तुम्ही ग्रँट द्या. शाळा फुकट काढल्या सगळ्या, ग्रँट दिल्या शाळेला इंग्रजानं, त्याच्याकडून घेतल्या. प्रत्येक गावाला शाळा काढल्या त्यांनी पंजाबरावनं. मोठमोठे माणसं, बाबासाहेब सवनेकर, मोहनराव वकील, ते पंढरीनाथ पाटील, असे काही लोक होते मोठमोठे, म्हणजे वाच वयस्कर त्या काळातले, हजार एकर पाचशे एकरचे मालक.
हां हां बर. हां
ॲट म्हणले आम्ही मराठा म्हणले, आम्ही नाही म्हणले हे ओबीसी लावणार नाही, आम्ही हलकट हो का?
हां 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 हां.
ते ऐकलं नाही पंजाबरावचं, ऐकलं नाही.
पंजाबरावचं ऐकलं नाही. हां
तर मग फक्त एक पंढरीनाथ पाटलांनी त्यावेळेला फक्त ऐकलं, त्यांनी काही त्या भागात काही प्रचार केला, म्हणून आपल्या इथं विदर्भ हा मराठवाड्यापेक्षा पन्नास वर्षानं शिक्षणामध्ये पुढे होता त्यावेळेला, बरं काय.
हां पण हां, त्यावेळेस.
हां, आणि वि पश्चिम महाराष्ट्र शंभर वर्षे पुढे होता, म्हणजे कोणामुळं?
हां, बर,
शाहू महाराजामुळं आणि फुलेमुळं, बरं काय, ज्योतिराव महात्मा फुले आणि शाहू महाराजामुळं.
शाहू बरोबर.
तर आपण फार मागासले होतो, कारण शिक्षणच.
हां
आपले खंदाचे धोंडगे, केशवराव धोंडगे, तो पहिला माणूस आहे शेका पक्षाचा आमदार झाला. तर पंजाबरावच्या शाळेमध्ये तो फुकट शिकला, बरं. आता पंजाबरावानं काय केलं की माझ्या शाळेतला पहिला विद्यार्थी आमदार झाला म्हणून त्याचा सत्कार अमरावतीला ठेवला. आता ते शेका पक्षाचे आणि हे काँग्रेसचे, तर ते तिथल्या ब्राह्मणानं काँग्रेसवाल्यानं सगळा विरोध केला की हे शेका पक्षाचा हे केलं. अरे ते म्हणले माझ्या कॉलेजचा पहिला विद्यार्थी आमदार झाला, मला अभिमान आहे. आणि त्याला उपदेश दिला, तू काही करू नको आयुष्यात, हे तर राजकारण कर, पण समाजासाठी शाळा काढ, आपला समाज सुधार. त्यावेळेला आपल्या मराठवाड्यात शिक्षण नव्हतं ना. तर हे धोंडगे त्याने किती शाळा काढली तुम्हाला माहीत आहे ना? किती शाळेचं तुमच्या कंधार तालुक्यामध्ये झाड पसरले.
हां
या काळामध्ये समाजकारण जवळजवळ निस्तनाबूत झाले.
हां
पै प्रत्येक माणूस पैशाच्या मागे लागला, भ्रष्टाचार सुरू, पैसा कसा कमवा, कळलं. आणि हे राज्य म्हणजे पहिलं कसं नीतीचं राज्य होतं, आपले फुकट निवडून येत होते जुने लोक. आताचं कसं आहे, आताचं राज्य म्हणजे तुमचे गुंडायचं राज्य, भ्रष्टाचाराचं राज्य, दरोडेखोराचं राज्य. हे सगळे आमदार हे पैसा कमवून सगळे भ्रष्टाचाराचे पायी खत हे सगळे.
हां
त्या त्या आमच्या काळामध्ये धनगर, मंदारी,
हां हां
हटकर सगळ्या जातीत लोक मराठाच म्हणायचे, सगळे मराठाच म्हणायचे.
बर, हां
सुतार, कंबार हे मराठीले जाती, धंद्यावर नाव पडले.
बर बर
सुतार, लोहार, कुंभार, चंबार, बरं, हे सगळे मराठीच होते आणि हे सगळे रीतिरिवाज सारखाच होता, काही फरक नव्हता. आता ते धांद्या धंद्यावर नाव पडले.
बर.
राजकारणी लोक पैशाशिवाय यायचा धंदा नाही, प्रत्येक माणूस पैशाच्या मागे लागला. भ्रष्टाचार हे काय शासन आहे काय? भ्रष्टाचारी लोक सगळी जमा झालेली आहेत लोक. अहो या भारताची संपत्ती सगळी कोणाकडे आहे? वीस टक्के लोकांकडे. स्टे स्टेटचे सचिव, सेंट्रलचे सचिव, मंत्री, तुमचे खासदार, हे कर्मचारी वर्ग सगळा, यांच्याकडे सगळा पैसा भारताची.
आता एवढा भ्रष्टाचार झाला की आता आम्हाला तर वाटते पहिलंच राज्य चांगलं होतं निजामाचं. आम्हाला एकदा मालगुजारी शेतकऱ्याला दिली की पुन्हा काही टॅक्स नव्हता. आता किती जनतेवर तुमच्या टॅक्स किती लागलेत? या कमिजावर टॅक्स आहे, चष्म्यावर टॅक्स आहे, हर गोष्टीवर टॅक्स आहे ना. तुम्ही जर औषध जर तीन हजारचं घेतलं तर पाचशे रुपये टॅक्स आहे तुमची. का जी एस टी का हाती निघाली. या देशात सर्वात जर वाईट परिस्थिती असेल शेतकऱ्याची, सर्वात वाईट परिस्थिती शेतकऱ्याची.